आपण आजचे मुंबईचे लाईव्ह दृश्य पाहू शकता. या ठिकाणी आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा हा आजचा चौथा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव करोडोच्या संख्येने एकवटलेले आहेत. या ठिकाणी चटणी, भाकर, दसमी, पराठा, पेरू, केळी, पाणी या तसेच आपण आज तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे की या ठिकाणी जे स्वयंपाक करून खाणारे आहेत बांधव, त्यांच्यासाठी कांदे, बटाटे, म्हणजे हे जे काही फळं वगैरे आहेत, ज्याची ज्याची आवश्यकता पडेल असं वाटत असेल त्या सर्वांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर आझाद मैदानाकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता गच्च भरलेला आहे आणि आपण या आंदोलनात जर बघितले तर भाजपा आणि RSSचे कार्यकर्ते दिसून येत नाहीत. त्यांना ज्या मराठा समाजाचे भाजपामधील आणि RSSमध्ये काम करणारे आपले समाज बांधव आहेत त्यांना निवडणुकीमध्ये उभं राहायचं आणि मतदान घ्यायचं, आपली पोळी भाजून घ्यायची हे चालते, पण या आरक्षणाच्या माध्यमातून गोरगरिबांच्या, गरजवंतांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं भलं झालं पाहिजे, कल्याण झालं पाहिजे असं त्यांना वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजातल्या गरजवंत मराठा समाजातल्या बांधवांना विनंती करतो की आपण आपले कोण आहेत, आपल्या सोबत कोण आहेत हे ओळखलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आणि आज आपण बघितलं तर खूप बांधव घरीच आहेत, कारण या ठिकाणी जे बांधव आलेले आहेत जरांगे पाटील हे आपल्या मुलाबाळांचा, बायका लेकरांचा विचार न करता आपल्या गरजवंत मराठा समाजांच्या मुलाबाळासाठी आपलं संपूर्ण त्यांनी जीवन समर्पित केलेलं आहे आणि आपण देखील त्याच पद्धतीने या ठिकाणी आलो पाहिजे. जे घरी बसलेले आपले समाज बांधव आहेत त्यांना विनंती आहे, अजूनही चौथा दिवस पूर्ण झालेला आहे. मनोज दादा 27 तारखेलाच आंतरवाली या ठिकाणाहून निघालेत, म्हणजे आजचा त्यांच्यासाठी हा सहावा दिवस आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे तसेच या ठिकाणी शासनाने अजून कुठलाही सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. आपण अजून लाखोच्या संख्येने मुंबईला यायचं आहे. आपली जर संख्या या ठिकाणी दिसेल तर शासनावर दबाव निर्माण होईल आणि आपल्याला आरक्षण मिळू शकतो. बघा, या ठिकाणी आपले समाज बांधव आहेत, ते म्हणजे ज्याप्रमाणे क्रांतिसिंह नाना पाटलांनी जे पोतडे बाबा म्हणतो त्यांना आपण, म्हणजे जे पोत्याचं टोपी आणि पोत्याचा सदरा शिवलेला आहे आणि या ठिकाणी ते वास्तव्य करत आहेत. अशा प्रकारे गरजवंत समाज बांधव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. तर आपण देखील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी यावं असे मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.